ओ, किती वेळ लागन?
ते गाडीचा प्लग खराब झाला आहे, फिटरलाच आणावं लागेल बहुतेक, नाही तर डकलीत तरी न्यावं लागेल तिथपर्यंत.
अहो, उशीर झालाय आधीच.
काय लग्न माझ्यामुळे राहत आहे का? आपण डकलीत नेऊ.
एक मिनिट, एक मिनिट
नाही राहत मग काय, अक्षदा टाकल्यावर जायचं का पार?
थांब बरं.
यांच्या गाडी बरोबर यांना म्हणायचं का आमच्या गाडीला पाय लावा, नाही त्यांना तिथं पाय लावा. ओ बोला ना, का तुम्ही बोलू? ओ ताई ऐका ना, आम्हाला एक मदत पाहिजे होती तुमची.
आपण जाऊ ना डकलीत, डकलीत नेऊ.
अहो पण ती नेती ना बरोबर, कशाला ढकलत ढकलत उशीर होईल लग्नाला जायला. ऐक, अहो आमची गाडी बंद पडली, मग तेवढा भाऊंना सांगा ना इकडं पाय लावून ती जाईन गाडी बरोबर.
काय झालं? बरं आहेस का तू?
हो.
बराच असणार आता तू. आता लग्न झालंय म्हणल्यावर का नाही बरा तू, नाही का?
मग तुम्ही ओळखता का आधीपासून?
हो मग सांगितलं नाही का तुला यांनी?
मैत्रीण आहे का तुमची?
हा, ओळख आहे आमची.
असं आहे.
ओळख? मी शांत बसते ना, बसते मी शांत. आता एवढं सगळं करून आता मला म्हणतो शांत बस.
काय केलं, झाला गेला दिला विषय सोडून, कशाला वाढवते?
कस काय झालं गेला दिलं सोडून?
लग्नाला आता 2 महिने होऊन गेले माझ्या.
2 महिने मग होऊ दे की मग 2 महिने झाले आणि काय झालं? किती वर्ष आपण सोबत होतो, विसरलास का तू आता?
होतो विषय संपला, जिथली तिथं मागं सोडून दिलं मी.
तू सोडून दिलं पण मी नाही अजून सोडून दिलं.
मग त्याच्यातून बाहेर पुढं मूव ऑन कर तू पण.
मी नाही होऊ शकत. तू माझी लाईफ बर्बाद केली ना, आता मी पण तुझी लाईफ बर्बाद करून टाकणार आहे.
अहो काय काय केलं तुम्ही?
सांगितलं नाही का तुझ्या ह्या नवऱ्यानी?
नाही.
नाही ना, मग विचार पहिले तुझ्या नवऱ्याला काय केलंय.
काय सांगू मी तिला, होऊन काय सांगू? जिथले तिथं सोडला विषय, मागचं मला गिरवायचंच नाही पुन्हा.
कस काय गिरवायचं नाही पुन्हा? अरे मी तुझ्यामुळे आजपर्यंत लग्न नाही केलेलं.
मग तू कर ना, मग मी थोडी तर अडवलंय थोडी, अजून तुझं वय थोडी झालंय, 20-22 वर्षाची, तू कशाला हे करते माझ्यामुळे थांबते?
मी नाही करू शकत, माझं प्रेम आहे तुझ्यावर.
सोडून दे, मी माझं नाही आहे तुझ्यावर.
असं काय बोलतोय तू? गेले 4-5 वर्ष आपण सोबत होतो, ही काय ही 2 महिने झाले आता शिकाली, माझ्या आयुष्याचं वाटोळं केलंय तू.
मी काय वाटोळ केलं नाही, काय असेल ते लग्नाच्या आधीच होतं, तिथपर्यंत विषय संपला. मोकार आमच्यामध्ये काय आणू नको तू.
अरे पण तू मला बोलला होता आपण लग्न करू, किती किती वचनं दिली होती, आपण सोबत राहू, हे करू ते करू. मी तुझ्यासाठी सगळ्यांना सोडून तुझ्याकडे यायला तयार होती, माहिती ना? आणि जेव्हा वेळ आली लग्नाची तेव्हा तू डायरेक्ट नाही होऊन पाडला.
नाही होऊन नाही पडलो, तू तयार नव्हती ऐन टायमाला तू हे केलं उलटी. मग
मी नाही केलं, मी तुला बोलतच होते, मी घरच्यांना सुद्धा सगळ्यांना म्हणून मी तुझ्यासोबत येते, आणि घरचे जर नाही बोलले तर मी बोलले होते ना आपण पळून जाऊ पण.
नाही ऐकलं माझ्या घरच्यांनी, काय करायचं? पळून जाऊन मला नव्हतं करायचं लग्न.
अरे पण असं धोका नव्हता द्यायचा. मग जर होतच नव्हतं तर पहिल्यांदाच सांगत होतं का मला नाही जमणार हे.
घरचं सगळं
मी कशाला एवढं वर्ष तुझ्या मागं फिरले असती?
हे बघा, आता आमचं लग्न झालेलं आहे, तू काय जास्त आमच्यात मध्ये येऊ नको, वाद घालू नको.
वाद घालू नको. आता मी पण बघते ना तुमची लाईफ कशी चांगली चालती.
ऐका ना, आता झालं गेलं द्या ना सोडून. अहो 2 महिने झालेत आमच्या लग्नाला, आणि मग आता कशाला? उलट तुम्ही दुसरं काहीतरी बघा चांगलं, तुमचं पण चांगलं होईल ना.
काय माझं एकट्याच नाही.
बोलायला खूप चांगलं वाटतं ग हे, पण जेव्हा स्वतःवर येतं ना तेव्हा कळतं कसं आहे.
अरे पण मित्र, तू असं कसं म्हणतोस? तू आजपर्यंत ती तुझ्यासाठी थांबली आहे.
आता थांबली, पण आता लग्न झालं तिचं काय, हिचं काय करू मी आता म्हणायचं? हा.
पण हा विचार तू पहिलाच करायला लागत होता लग्नाच्या आधी.
झालाय आता विचार सोडून दिलाय मी, मागचं मला काहीच नाही आठवायचं. मी आता माझी नवीन जीवनात सुरुवात केलेली, मी आज काय करू शकत नाही. तू लग्न कर दुसऱ्याबरोबर आणि व्यवस्थित राहा.
सांगते, तुझी सुरुवात ना कशी चांगली होती ना, मी बरोबर दाखवते बघ.
काय करणार आहे आता?
मी बघ ना मला काय करायचंय ते.
अहो ऐका ना, कशाला उगाच काय करताय आता? ते म्हणतात आहे ना काय नाही त्यांच्या डोक्यात.
त्यांच्या डोक्यात काही नाही, पहिले त्यांनी सांगायचं होतं ना काय आहे, काय नाही. ते नाही.
अरे मी एकटा करतो काय तेव्हा? सगळेच करते दुनियान काय मागची मागं सोडून द्यायचं असतं. आता पोरीन जर पलटी हाणली असती मी काय केलं असतं? मी काय हीच केलं असतं का? तुझ्या लग्नात येऊन राडा केला असता का? काय केलं असतं मी तरी?
पण मी असं काही केलंच नाही.
कर ना मग तू. नाही करणार मी काही.
आता करू का मी?
हा.
आता करत बसू का मी?
हे बघ, मला हे विषय बोलायचं नाहीये, माझं जिथले तिथं सोडून दिलेलं आहे मी.
आम्हाला वाटलं होतं तू चांगला आहे, पण कलंक आहे तू प्रेमाच्या नावाने.
हे बघ, मी तुला ओळखीत नाही, तू आलास नाही हिच्याबरोबर, तू आमच्याबद्दल काय माहिती नाही, त्यामुळे तू जास्त बोलू नको.
माहिती नाही म्हणजे?
माहिती नाही त्याला सगळ्याला, त्याला काय अख्ख्या दुनियाला माहिती.
तू जी भरशील कान भरशील तीच होणार आहे.
मी कान भरवते का?
आता तू कान भरवायला आमच्या आयुष्यात असं नाक खूप साय आलेली तू.
मी खूप सैल आले ना.
हा, तिथले ते सोडून दे म्हणलं तर तिथं सोडून द्यायचं.
ठीक आहे, मी बघते काय सोडायचं आणि काय नाही ते.
अरे पण थोडा तरी विचार केला पाहिजे नव्हता ना तू तिचा.
जाऊ दे, चल सोड, बघू आता भेटा तो.
जाऊ दे चल.
आता नाक का इथं हे करून आमच्यामध्ये हे करून गेली ठिणगी टाकून तू.
अख्खं आयुष्य माझं थिनगी टाकली, तिथं नाही दिसला का तुला?
तिथं वन वा पेट, पण इथं नको येऊ परत माझ्यापाशी, आयुष्यात येऊच नको तू, जा.
सांगते तुला कुठे येते आणि कुठे नाही. चल रे.
अहो हे काय होतं?
हे आता काय लग्नाच्या आधी कसं सांगायचंय? मी जिथले तिथं विषय सोडून दिलता, मला नाही मागचं गिरवायचं.
आता तिने काय केल्यावरती मग काय करायचं?
आता मी प्रत्येकाचा काय करीन ती तरी.
मग घरच्यांना येऊन माझ्या काय सांगितलं एकाचं दोन, मग काय करायचं?
प्रत्येकाला एक पास्ट असतो, मी तुझा पास्ट विचारला का लग्नाआधी?
माझं काय नव्हतंच ना.
आणि मग तसंच माझं मी नव्हतं आज सोडून द्यायचं. हे आता तुझ्या कानावर टाकलं इथलं इथं सोडून दे.
ते घरच्यांपर्यंत नाही गेलं म्हणजे बरं.
नाही काय नाही जात लग्नाला जायचे आपल्याला. सर ढकलीत जावं लागेल गाडी.